आज आपण बघणार आहोत पहिल्या प्रेमाची ताटातूट. सकाळचा गारवारा सुंदर भूपानी गात होता. सर्व चराचरांना जागे करत होता. सरसनई, चौघडे इत्यादी मंगलवाद्य स्वरसुरात भूपाळ्या गात होती. सर्व चराचरात सृष्टीत आनंद भरून ओसंडत होता. सर्वांचा आनंद सागराला भरती येण्याचे कारण म्हणजे आज होती दिवाळी. व्यापारी येणाऱ्या नव्या वर्षाच्या स्वागतासाठी उत्साह होता. पिकांचा हंगामा पाहून शेतकरी आनंदात होता. सुगंधी उटणे, अभ्यंगस्नान, रांगोळ्या इत्यादीच्या धावपळीत बहिणी आपल्या भावाला अंघोळ घालत होत्या. रंगरावांच्या वाड्यातसुद्धा सर्व लहान थोरांनी नवे कपडे घातले होते. त्यांची 18 वर्ष वयाची मिनल भावाला सुगंधी उटणे लावून अंघोळ घालत होती. एकदम आनंदी आनंद होता. परंतु रंगरावांच्या आनंदाचं कारण मात्र वेगळंच होतं, जे कुणालाच ठाऊक नव्हतं. रंगराव एक बडी आसामी. ते गावातील एक बडे श्रीमंत प्रस्थ. सारा गाव त्यांच्या शब्दाच्या आत होता. ते सांगले तसं करायचं. सर्व शेतकरी शेती पिकवायचे आणि आलेले सर्व पीक कारभाऱ्याकडे म्हणजेच रंगरावाकडे नेऊन जमा करायचे आणि वर्षभर कर्ज म्हणून लागेल तसे आणायचे. पुन्हा पुन्हा तेच चक्र सुरू असायचं. त्याच गावातील किशन नावाचा शेतकरी इतर शेतकऱ्यांप्रमाणे सर्व माल भरून कारभाऱ्याकडे नेऊन घालायचा आणि वर्षभर पुन्हा कर्ज घ्यायचा. मात्र त्याचा मुलगा प्रकाश 12वी झाला तसे त्याला हिशोब कळायला लागला. कारभारी लुबाडतोय हे त्याला समजायला लागलं. तो शहरात शिकायला गेल्यावर सुद्धा त्याने लहान भावाला हिशोब ठेवायला शिकवले होते. त्यानुसार त्याने हिशोब ठेवलाही होता. प्रकाश दिवाळीच्या सुट्टीत घरी आला. शेतात चक्कर मारल्यावर त्याला पीक पाहून आनंद झाला. 2-3 दिवसात पीक तयार झाले की प्रकाशने घरी लागेल तेवढे ठेवून बाकीचा माल शहरात नेऊन विकला आणि त्याचे पैसे वडिलांच्या हातावर ठेवले. संध्याकाळी प्रकाश वडिलांसोबत कारभाऱ्याकडे जाऊन कर्जफेड करण्यासाठी निघाला. किशन प्रकाशला उभे करून वाड्यात गेला तसा कारभाऱ्याचा आवाज कानी पडला. किशन कर्जाची परतफेड कधी करणार? हे काय मालक, हे आपलं कर्ज आणि हे त्या कर्जावरचं व्याज, असं म्हणत त्याने आपल्या खिशातून नोटांचे 2 बंडल बाहेर काढले आणि कारभाऱ्यासमोर ठेवले. हे काय, मी कर्जाची परतफेड मागतोय, भीक नव्हे, कारभारी गरजले. मालक, तुम्हाला कर्जाच्या हिशोबाप्रमाणे पैसे आणलेत, किशन उत्तरला. हिशोब, माझ्या कर्जाचा हिशोब, माझ्या कर्जाचा हिशोब अद्यापही कुणी केलेला नाही. आम्ही केलाय ना, आणि तो बरोबर आहे. चूक वाटत असेल तर सांगा, मात्र मी तो बरोबर केला आहे. यापेक्षा एकही पैसा जास्त मिळणार नाही. चला बाबा, प्रकाश आत येऊन म्हणाला. उचल ते पैसे आणि चालता हो इथून. मला नकोय तुझे पैसे. माझे कर्ज कसे वसूल करायचे ते माझं मी बघेन, कारभारी रागाने ओरडला. हे पैसे घ्या, आम्हाला बुडवायची सवय नाही, असे म्हणत प्रकाशने ते बंडल टेबलवर ठेवला आणि वडिलांना जवळजवळ ओढतच बाहेर घेऊन गेला. रंगराव फक्त बघतच राहिले. त्यांचा नोकर संपाजवळ उभा होता. तो म्हणाला, मालक बघत काय बसलाय, द्यायचे एक गोळीत उडून. संपा बोलला. तसं नाही करताय संपा, त्याने आपलाच गळा फासात अडकला असता. दुपारचं काहीतरी विचार करावा लागेल. काहीतरी असा मार्ग काढा की हा काटा कायमचा निघाला पाहिजे.
आणि हे काम तुलाच करायचं आहे कारभारी. मालक बिलकुल काळजी करू नका, असा मार्ग काढतो की बस, ना रहेगा बास ना बजेगी बासुरी. संपाने हमी भरली. अरे पण नेमकं काय करणार आहे ते सांगशील की नाही? गोंधळून कारभारी त्याच्याकडे पाहू लागले. अहो मालक, त्यात काय एवढं मोठं अवघड. अनायसे दिवाळी आलीय, दिवाळीची करून टाकतो की होळी. संपाने उपाय सुचवला. ठीक आहे, कुणालाही काही कळता कामा नये असं काम करायचं ही तुझी जबाबदारी आहे कारभारी. बिलकुल बिनधास्त राहा, या कानाचं त्या कानाला कळणार नाही, चिंता करू नका संपा. आज तो दिवाळीचा पहिला दिवस होता म्हणूनच कारभारी आनंदात होता. सकाळपासून संपाला कारभाऱ्यांनी 2-3 वेळेस बोलवून घेतलं आणि त्याला कामगिरीबद्दल विचारलं होतं. मालक एवढी घाई करून कसे चालेल, त्यांना आपल्या पूर्वजांना भेटायला जाण्याच्या आधी गोडधोड खाऊन तर घेऊ द्या शेवटचं. शेवटी न राहून कारभारी म्हणाले, आता तर माझ्याच्याने धीर धरवत नाही, केव्हा एकदाच दिवाळीला होळी बघायला भेटतं असं झाले मला. तरी मालक घाई करण्यात आपल्याला धोका आहे, त्यासाठी सायंकाळ तर होऊ द्या. बरं तुझ्या मनासारखं होऊ दे, पण जपून त्याची काळजी तुम्ही करू नका. आज बघाच या पट्ट्याची कामगिरी. छाती फुगवून संपा म्हणाला. कारभाऱ्यांना स्वस्थ बसण्याखेरीज गत्यंतर नव्हते. सावकाराच्या मार्गातून काटा दूर होणार होता म्हणून ते मनातून आनंदी होते. सायंकाळ झाली, सगळीकडे पणत्या पेटल्या गेल्या, चौकडे रोषणाई दिसत होती. किशन व त्यांचे कुटुंब चांगल्या प्रकारे आनंद घेत होते. आणि यावर्षी त्यांच्या हातात बराचसा पैसा खर्चायला होता. ईश्वर कृपेने यावर्षी पीक चांगलं आलं होतं. ही सर्व देवाची देणगी असं किशनचे मन त्याला सांगत होते. त्यामुळे किशन सर्व लहान थोरांना घेऊन गावाबाहेर अर्ध्या मैलावर असलेल्या देवीच्या दर्शनासाठी गेला. इकडे संपा आणि कारभारी किशनच्या घराजवळ आले. बाहेर कोणी दिसत नाही असे पाहून त्याला वाटले आज सर्वजण पूजा करत असतील. योग्य वेळ समजून त्याने काडी ओढली, खिडकीतून आत कपड्यांवर फेकली आणि पळून गेला. हा म्हणत दिवाळीच्या आनंदाची होळी पेटली होती. घर जोरात पेटले होते. घरातील फटाक्यांनी पेट घेतला. गावभर बातमी पसरली. आजूबाजूचे सर्व लोक धावले. त्यात कारभारी आणि संपासुद्धा होते. कारभारीची मुलगी मिनल हिला ही बातमी समजली तेव्हा ती फार घाबरली. तिचा प्रियकर प्रकाश आता असेल या विचाराने ती अस्वस्थ झाली. तिचं प्रकाशवर जीवापाड प्रेम होतं. त्याच्या जीवाच्या काळजीने तिला घेरलं होतं. तिला तिथे प्रकाश दिसला नाही. तिला वाटलं नक्कीच तिचा प्रकाश आज जळून मरतोय की काय. तिने मागचा पुढचा विचार न करता पळत आली आणि जीवाची पर्वा न करता प्रकाश प्रकाश आली अशी ओरडत तिने आगीत कारभाऱ्या देखत उडी घेतली. अनपेक्षित आणि इतक्या झटपट घडेल की कुणालाच काही करता आलं नाही. प्रकाशवर अतोनात प्रेम करणारे मिनल सर्वांच्या देखत आगीत भस्मसात झाली होती. प्रकाश आणि मिनलच्या पहिल्या प्रेमाची अशा प्रकारे ताटातूट झाली.